पीडब्ल्यूडी विभागातील ठेकेदारांची प्रलंबित मागण्यांसाठी कामबंद आंदोलन. जळगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येत असलेल्या ठेकेदारांनी आपले थकीत बिल अदा करण्याच्या मागणीसाठी आज गुरुवारी सत्तावीस जून रोजी दुपारी एक वाजता महाराष्ट्र राज्य कंत्राट महासंघाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर राहुल सोनवणे यांच्या नेतृत्वात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आवारात कामबंद आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत शासनाकडून केलेल्या कामांचा शंभर टक्के बिलांची रक्कम मिळत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच राहील, अशी प्रतिक्रिया इंजिनियर राहुल सोनवणे यांनी दिली. याप्रसंगी जिल्हाभरातील ठेकेदारांची उपस्थिती होती.
रोल भाऊ, आज अ, जळगाव जिल्हा कंत्राटी संघटनेकडून उपोषण या ठिकाणी करण्यात येत आहे, काय सांगाल?
गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून, फेब्रुवारी महिन्यात आमच्या ठेकेदारांना पैसे मिळाले तेव्हासुद्धा आम्हाला अत्यल्प प्रमाणात निधी देण्यात आलेला होता. म्हणजे एकूण जी आमच्या सगळ्या ठेकेदारांची मागणी होती, जी आम्ही कामं केलेली आहेत, याची जी देयकं होती त्या देयकांच्या दहा ते बारा टक्के इतक्या रकमेचेच आम्हाला पेमेंट मिळाले होते. मग त्यावेळेला आम्ही हा आंदोलनाचा प्र पवित्रा घेतलेला होता. परंतु तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की तुम्हाला लवकरात लवकर मार्चमध्ये आम्ही जास्तीत जास्त निधी तुमचा देऊन तुम्हाला तुमची बिलं नील करू. पण त्याच्यानंतर आज ताग्यात आम्हाला पैसे मिळालेले नाही. आमच्या देयकांच्या प्रमाणात जे पैसे द्यायला पाहिजे होते ते सरकारने आम्हाला दिलेले नाही. आणि काल परवा जो निधी आला तो सुद्धा आम्हाला परत अत्यल्प प्रमाणात आलेला आहे. त्याच्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की सगळेच ठेकेदार हे बँकांकडनं कर्ज काढून किंवा इतर कुठल्याही संस्थेकडून कर्ज काढून कामं करत आहेत. आता परिस्थिती अशी आहे की नवीन नवीन मशिनरी घेणे, नवीन नवीन प्रकारच्या ज्या आम्हाला यंत्रसामुग्री लागतात त्या खरेदी करणे, या सगळ्यांसाठी आम्हाला सी सीची गरज पडते, बँकेच्या कर्जाची गरज पडते. आता त्या कर्जाचे हप्ते भरणेसुद्धा ठेकेदारांना हे नामुष्कीचे झालेले आहे. मग सरकार वारंवार असं ठेकेदारांबद्दलच का धोरण घेते, याच्याबद्दल आम्हाला सरकारला जाब विचारायचा आहे. मग आमची मागणी आहे यावेळेला की सरकारने शंभर टक्के आमचा निधी देऊन आमचे सर्व जे देयके आहेत ते त्यांनी शंभर टक्के निधी देऊन पूर्ण करावे, याच्यासाठी आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे.
अ, आंदोलनाचा पवित्रा काय असेल किंवा तुमच्या मागण्या माग मान्य नाही झाल्या तर काय पुढचं तुमचं म्हणजे धोरण काय आहे पुन्हा?
आत्ता कसं असतं बघा, शेवटी आम्ही सुद्धा शासनाकडून जे पैसे मिळणार, आम्ही शंभर रुपयाचं काम केलेलं आहे. शासन जर आम्हाला पंधरा वीस रुपये देईल तर आम्ही पुढची कामं कशा पद्धतीने करायची? जर सरकारने आम्हाला पूर्ण पैसे दिले तर आम्ही पुढची कामं करू शकतो. आता असं ऐकण्यात येत आहे की पुन्हा जळगाव जिल्ह्यामध्ये सातशे ते आठशे कोटी रुपयाची कामं मंजूर केली जात आहेत. आता जर पावसाळी अधिवेशनामध्ये आता जर मागचेच पैसे आमचे मिळाले नाही पण पुन्हा आठशे कोटीची कामं करायची, मग जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर आम्हाला मग नाईलाजाने काम बंद करावे लागेल आणि त्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय राहणार नाही.
आता एकंदरीत अ, अधिकारी कोणी आंदोलनाला भेट दिली आहे का किंवा काही निरोप आला का तुम्हाला?
नाही, आता कसं आहे, आमचे वरिष्ठ त्याचप्रमाणे बाकीचे आमदार साहेब, मंत्री मोदी साहेब सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ह्या अधिवेशनामध्ये आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी प्रयत्न करू आणि तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे शंभर टक्के निधी देण्याचा प्रयत्न करू. पण आता मागील सहा महिन्यापासनं म्हणण्यापेक्षा मागील वर्षापासून आम्ही असं झेलत आहोत. म्हणजे ठेकेदारांच्याच बाबतीत असा निर्णय होतो की जसं आपण डाऊन पेमेंट देतो तसं पंधरा वीस टक्के ठेकेदाराला दिले जातात आणि परत पुढचं काम करण्यासाठी मग दबाव टाकण्यात येतो.